लाईट बिल, पाणी बिल, मोबाईल बिल ह्याच्यामध्ये सगळा पगार संपत होता. आता काय महानगरपालिकेने काढलंय घनकचरा करवाढ.
पेट्रोल आणि डिझेलचे रेट आधीच वाढलेत, त्यात आता महानगरपालिकेने घनकचरा कर वाढवला. सामान्य माणसाने करायचं तर करायचं काय?
अरे आधीच हॉस्पिटलचा खर्च परवडत, त्या हॉस्पिटलवर काय ते घनकचरा व्यवस्थापनाचा टॅक्स वाढवणार आहे महानगरपालिका. आणि याचा भुर्दंड सोसायचा कोणी?
आम्ही 5-10 रुपये वाचवण्यासाठी ना इकडून खरेदी करतो आणि आता कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने यांचा अतिरिक्त टॅक्स वाढवला. हा टॅक्स आमच्या खिशातूनच वसूल केला जाणार ना.
कल्याण डोंबिवली महानगरपालिका नागरिकांना त्रास देण्यात नेहमीच अग्रेसर असते. यावर्षी घनकचरा व्यवस्थापन करांमध्ये 50% वाढ केली आहे. म्हणजे आधी वार्षिक कर जो 600 रुपये होता तो आता 900 रुपयांपर्यंत वाढलेला आहे. यामध्ये घराचे क्षेत्रफळ लहान असो वा जास्त, सर्वांना समान कर लावण्यात आला आहे. ही सरळ सरळ जनतेची लूटच आहे. यासोबत रुग्णालये, धार्मिक संस्था, सिनेमागृह, अन्नधान्याची खरेदी केंद्रे, शोरूम्स, लग्नाचे हॉल यामध्ये सुद्धा अशीच 50% वाढ झालेली आहे. त्यामुळे इथल्या प्रत्येक गोष्टीवर आता दरवाढ होणार आणि वाढलेली अतिरिक्त दरवाढ ही सामान्य नागरिकांच्या खिशातून वसूल केली जाणार. कल्याण डोंबिवली महानगरपालिका ही देशातली सर्वात जास्त कर घेणारी महानगरपालिका आहे, जी सुखसुविधेच्या नावाखाली नेहमीच जनतेची अशी लूट करत असते. महानगरपालिकेचे काम हे नागरिकांना सुखसुविधा पुरवण्याचे असते, पण इथे फक्त आणि फक्त पैसे उकळले जातात. या सगळ्याला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा ठाम विरोध आहे.
कारण नागरिकांच्या खिशावरचा अन्याय आता सहन केला जाणार नाही. आम्ही प्रश्न विचारणार आणि तुम्हाला उत्तरं द्यावीच लागणार आहे.